दोघं दोघं कसे गेले त्याले. सो गाईज, फायनली आलो आपण आता परत घरी आपल्या आणि किटीला पण घेऊन आलोय. तसंच ऑर्डरला जायचं आहे. तर इकडे हर्षद आलेला आहे. शुभम बेस्ट, शुभमचा बेस्ट फ्रेंड आहे छोट्यापणीपासून. किती वर्षापासून?
आम्ही पंधरा पंधरा सोळा वर्ष होले.
एवढे वर्ष होते ना तुम्ही? प- नाही, जास्त जास्त.
नाही.
माहिती सकाळी का हालत होती माझा, किती काम करत जा ऑर्डरचा आणि मी झोपलो खुर्चीवर. मी काय सगळ्यात मी खुर्चीवर बसल्या बसल्या झोपलो बसलो आणि झोपलेलो मी खुर्चीवर बसल्या बसल्या काही.
सर्दीमध्ये खूप त्रास होतो, सर्दीमध्ये झालं.
आणि नंतर मग माझं ना डोकं असं ध- दुखायला लागलं. किती बोलतो, ओ शेट उठो और जाओ उद्या गाडीमध्ये जाके सो जाओ. तर मग समोर मेडिकल होतं डोक्याची. भाऊ, बाय बाय. आमच्या घरी आता दर्शन झालं मस्तपैकी. आता जाऊया आपण परत.
त्या दिवशी शूट बघितला असेल, हाच मुलगा आलेला.
हा, मस्त व्हिडिओ काढला. रील कशी वाटली तुम्हाला? हे गाईस, तर कसे आहे तुम्ही सर्व? जय श्री जय Maharashtra. Welcome back to YouTube channel Mister Sandy Missus Komal. तर काय झालं, सकाळी सहा वाजता तब्येत एकदम डाऊन होती. तीन वाजता दुकानात गेलेलो आणि कसं तरी करत करत मी घरी आलो. दहा अकरा वाजले आणि झोपलेलो आणि ते एस के दोन वाजता घरी आली. विचार त्यांच्या घरी होती, तर आली मला बघायला. मी झोपलो होतो. बघ, गोळ्या पण घेऊन आलो सकाळी. औषध बिषधं घेतलं. इथे तसे पडले गोळ्या, औषध. तब्येत ठीक नव्हती आणि डोकं एवढं दुखत होतं ना सकाळी एकदम, म्हणजे असं काय समजत नाही. डोळे उडू उडूशी झालेले.
ते सर्दीमुळे सर्दीमुळे खूप त्रास होतो.
सकाळचा फोटो मी बाजूला लावेल ना, तू बघेल ना माझा, तर पूर्ण डोळे अख्खे काळे पडलेले. इकडनं पूर्ण इकडनं डोळे एकदम काळे आणि उडूशी झालेले आणि थोडे आहेत तसेच आणि अख्खं डोकं धरलेलं.
बारीक झाले आता पण तसेच आहे.
सर्दी पण काय घेणं सण आहे. तर दोन चार दिवस अजून हाल होईलच आमचे.
औषध गोळी घेऊ का?
तर गौरी गणपती जेव्हा जाईल ना तेव्हा म्हणजे जरा आराम भेटेल, पण तेव्हा पुरा आरामच नाही. आणि ऑर्डरी खूप चालू आहे लगातार, ऑर्डरीवर ऑर्डरी. तर ब्लॉग पण एसकेच करते आणि एडिटिंग पण एसकेच करून टाकते. तर ब्लॉग बघायचं तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि
आणि मला पण जमले नाही, दोन दिवस झाले आणि ना माझ्या पोटात जरा दुखायला लागले, तर आज मी दवाखान्यात आहे, उद्या जाऊन येईल. काय माहिती काय टाके परत दुखायला लागलेत माझे. काय पनवती मागे लागली का काय माहिती, काय झाले.
माझी गोळी पडली.
दोन पडलेत, उचलता का?
आणि परत ना तुम्हाला ते एक सांगायचं होतं. सो आज आम्ही एसकेच्या घरी गणपती आहे, म्हणजे तीन चार दिवस झाले. तर गणपती बाप्पा बसले आणि आज एसकेच्या घरी कोण येणार आहे माहिती आहे तुम्हाला? एसकेची फ्रेंड येणार आहे. तिचं नाव पण आहे कोमल.
कोमल. तर ती येणार आहे डोंबिवलीवरनं. तिला मागेच मला भेटायला यायचं होतं, तर तेव्हा तिला जमलं नाही. आणि काल पण एक फ्रेंड येऊन गेली, ती पण आम्ही याच्यामध्येच ॲड करून टाकू का आमच्या घरी दर्शनाला कोण कोण आलेलं ते या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला मिळेल.
विचार.
आणि ब्लॉग कंटिन्यू नक्की बघा. आणि उद्या माझ्या फ्रेंडच्या घरी पण जाणार आहे, तो पण ब्लॉग येणार आहे नक्कीच. सो ब्लॉग कंटिन्यू नक्कीच बघा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका.
चला मग आता न टाइमपास वेस्ट करता, न टाईम वेस्ट करता आपण निघूया, पहिले पुढे जाऊया. आता तरी बोलतोय मी, सकाळी मला बोलतोय ना सर माझ्याशी गोबडी वाजली, ताप पण भरलेला.
म्हणून मी आज तुम्हाला डिस्टर्ब करायला फोन पण नाही केला एक
हां, मी झोप मला मी सायलेंटवर मोबाईल टाकून झोपलेलो. खरं बोलतो, मग मी जे झोपतो ना, माझे कॉल मी कोणाची रिसीव्ह नाही करत जास्त. मी झोपलो ना, सायलेंटवर टाकून झोपतो, कारण मला झोप महत्त्वाची असते. जो टाईम भेटतो त्यात कॉल आला आणि मध्येच उठलो ना आपण तर डोका धरतो. कोणाकोणाचं धरत असेल त्यांना माहिती आहे. एस के पण धरतो मध्येच उठलो ना म्हणजे
तरी पण मला येतात फोन.
येतात.
तर एस केचा मोबाईल फोन स्विच ऑफ आहे, तर तिथं कॉल याच्या अगोदर आपण घरी बसून चार्जिंगला लावूया.
पण बाबू झाल्यापासून मी अशी किती वेळा उठते.
इथे चार्जर नाही, काय नाही. माझ्या गोळ्या घेतला, औषध घेतलं, बाटली घेतली.
आणि उद्या बाबूला घेऊन आपल्याला दोन जणांच्या दर्शनाला जायचं बिल्डिंगमध्ये आपल्या इकडे वरती आणि तिकडे.
कुठे? आणि एस केची साडी आणि एस केचा लुक कसं वाटतं? मी पण मॅचिंग आहे. तुम्हाला बोललो ना मी का रोज मी कुर्ता घालेल, तर काल हिरवा घातलेला, परवा तो घातलेला आणि आज रेड आहे, तर उद्या व्हाईट घालू.
पण मला माहिती नाही मी किती वेळा साडी ठेवेल. ॲक्च्युली माझं पोट खूप दुखतं, तर मी घरी जाऊन थोडं मी काढून पण टाकेल किंवा ठेवेल पण, कारण बाबूला घ्यायला नाही जमत जसं साडीमध्ये कॅरी करायला. कालच्या साडीमध्ये जमत होतं, पातळ होती ना. तर ठीक आहे, मग चला निघूया.
चल चल पप्पा हा दे.
खिडकी लावा, उंदीर मामा येतो आपल्या घरात.
हा उंदीर हो येतात, कपडे फाडून टाकेल एस के चाकते.
तर गाईज, आजच्या ब्लॉग कंटिन्यू करायच्या आधी मी तुम्हाला एक स्पेशल अशी गोष्ट मी मागवलेली, ऑर्डर केलेली होती, ती म्हणजे ही अगारोची इलेक्ट्रिक स्पिन मॉप. आणि ही खूप छान आहे, मी बघितलं त्याचे व्हिडिओज आणि याचा यूज खूप चांगला होतो. लादी पुसण्यासाठी एकदम चांगली टेक्नॉलॉजी आहे मला तरी असं वाटतं. आणि आता बाबू आता पूर्ण आमच्या लादीवरती फिरत असतो, तो आम्हाला क्लीन करण्यासाठी आम्हाला एकदम बेस्ट आहे यूज. सो याच्यामध्ये तुम्हाला बघायला मिळेल खाली दोन मॉप स्टिक आहेत, हे पॅड्स आहेत जे तुम्हाला स्टिक करायचं एकदम इझी आहे. इथून तुम्हाला फक्त इथे असं स्टिक करायचे आणि हे दोघी पण स्टिक होतील. त्यासोबतच तुम्हाला दोन मॉप एक्स्ट्रा मिळणार आहेत. सो म्हणजे तुम्हाला एक्स्ट्रा कधी खराब झाले तर तुम्ही यूज करू शकतात. आणि हा त्याचा मेन युनिट आहे आणि इथून तुम्हाला ही जी स्टिक आहे ही जॉईन करायची आहे. सो जॉईन करण्यासाठी त्याचं फक्त तुम्हाला एकदम अटॅचमेंट दिलेली आहे, अटॅचमेंटपासून तुम्ही जॉईन करू शकता. आणि चार्जर दिलेला आहे, तुम्ही हे चार्जिंग यूज करून चार तास चार्जिंग केली ना तर फुल होऊन जाते. मग तुम्ही three four days easy use करू शकतात विदाऊट इलेक्ट्रिक वायर. आणि हे तुम्हाला कप मिळेल याच्यामध्ये, हा या कपने तुम्ही इथे वॉटर फिल करू शकतात आणि वॉटर फिल केल्यावर ना ॲटोमॅटिक स्प्रे होईल आणि स्पिन होईल. तर चला सो अगारोचा मॅन्युअल कार्डसुद्धा मिळणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला फुल डिटेल्स दिलेले आहे, कसं यूज करायचं, कसे फीचर्स आहेत आणि सोबतच तुम्हाला एक एक वर्षाची वॉरंटी कार्डसुद्धा मिळेल. तर तुम्हाला ऑर्डर करायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, नक्कीच तुम्ही जाऊन टॅप करून ऑर्डर करू शकता.
फायनली कोमल आली. एस के ना आमच्या बिल्डिंगचा ॲड्रेस पाठवलेला आणि मी फायनली ती इकडेच आली. तर आता बरं लागतं तिला तिकडं आपण इकडे पिकअप करून तिकडे जाऊन नेऊया एस केच्या घरी.
फायनली कोमल आणि सोनल आली आहे <laughs> डोंबिवलीवर ना,
भेटायचंय भेटायचंय आणि फायनली आम्ही भेटलेलो आहोत कोमल.
गणपतीच्या निमित्ताने भेटलोय.
हो, तर चला बाय.
तर चला आता घरी जाऊ. बाबूला भेटायचं ना तुला माझ्यापेक्षा जास्त?
हो, मला बाबूला भेटायचंय. कधीपासून मी ठरवलं की बाबू कधी भेटणार मी बाबूला, आणि फायनली आता मी गणपतीच्या निमित्ताने आलेली आहे.
फायनली बाबू भेटलेला आहे तिच्या सिस्टरला, कोमलला.
कोण आलंय? सगळ्यांचे येतोय सरस काय क्युटी
कॅमेरा बघून असं शायनिंग मारला
मम्मा कशी करते?
सगळ्यांचे येतो.
तेव्हा काय.
मम्मा कशी करते आपली? मम्मा कशी करते मम्मा?
हा चांगलं चांगलं. आता तर असं शायनिंग मारते बघ कॅमेरा बघून.
मावशी आल्यात, मावशी आल्यात, हा मावशी आले. मावशी आवडली. मम्मी कशा?
मध्येच आता दाखवतो मी. नाही नाही
स्वराज तुम्ही तो ए
पप्पी घेतो का?
दोघं दोघे कसे गेले त्याले?
किती पप्पी घेतो? आता भरत करेल ना.
त्याला चावायचंय वाटतं.
सगळा मेकअप खराब केला.
बोल बाबू, हे बघ स्वराज, ओय बोल बोल बोल.
ते बघ काय, ते बघ. स्वराजने मला एकदम पप्पी देऊन देऊन लाल केलंय.
आणि मावशी मिलाऊ. अरे अरे
ओ कोणी कोणी नाही नाही नाही. ओ हा काय ऍक्टिंग शिकवलं.
हा हा हा. काहीच फायनली पैसे गेले तो माझे पेमेंट अडकलेला त्या गणपती बाप्पाच्या दिवशी. आणि खरं बोलतो, मे एप्रिलपासून पेमेंट अडकलेला, देतो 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 देतच नव्हता. काय तुम्हाला सांगायचं, शेवटी आज तो क्लिअर झाला. एवढा खुश झालो ना, गणपती बाप्पा पावलीच आज आपल्याला. जसं मी जसा कॉलाला ये बाबा तुझं पेमेंट घेऊन जा, रोज कॉल करून थकलेलो. एकदा बघ कसं असं पेमेंटचा आमचा माहिती आहे का विषय, तुम्ही द्या लेट, काय फरक नाही पडत, फक्त एक तारीख द्या आम्हाला का बाबा चार महिने पाच महिने देतो आम्ही, ही तारीख आहे या तारखेला भेटेल. तसं झाले उद्या देतो, उद्या गेलो परवा कॉल कर, परवा देतो, तेरवा देतो, असं करतात ना, मग डोकं आउट होऊन जातो. त्यापेक्षा एकच तारीख द्या, दोन महिने एक्स्ट्रा घ्या. डायरेक्ट बोलतो मी त्यांना काय एक्स्ट्रा दोन महिने घेऊन मला पेमेंट करा. तर आता पेमेंट घेतला आम्ही फायनली घरी. आता चाललो एसकेच्या घरी. आता ही गाडी ठेवूया आपली, ती गाडी घेऊया आणि आपण चाललो प्रेमच्या घरी दर्शनाला. तर आमच्यासोबत कोमल पण असेल, एस के आणि कोमल, कोमल चव्हाण म्हणजे, आणि तिची बहीण आहे. तर चला मग आपण त्याचा जाऊ पाया पडूया, मग तिला तिकडेच तिकडनं सोडूया आणि तसं आपण रिटर्न येऊया. पण मित्राच्या घरी पाया पडू आणि परत मला ऑर्डरला जायचं आहे. आज तुम्हाला मी ऑर्डर दाखवतो, गणपती बाप्पाचे डेकोरेशन केलं तर त्याचे फुलं चेंज करायचे, तर ते बघा तुम्ही.
बाबू वैतागला असतो. तो आता मांडीवरती जात नाही आला.
का
ये
आणि आता ये ना काढणार सगळं.
गाईज, तर यांचे सर्व फॅन्स आले, छोटे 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 छोटे.
सगळे एकत्र जाऊया. कुठे गाडी असं बाप्पा
काय इकडे या पाहिजे तर तुम्ही नाही दिसणार.
मग बाप्पा नाही.
रेडी?
प्रेम भाऊ बाय बाय. आमच्या घरी आता दर्शन झालं मस्तपैकी. आता जाऊया आपण परत.
त्या दिवशी शूट बघितला असेल, हाच मुलगा आलेला.
हा, मस्त व्हिडिओ काढला. रील कशी वाटली तुम्हाला? ओळखलं ना?
ॲड्रेस त्याच्या सर्व झालेला.
तुमच्यामुळे तुमच्यामुळे मला येतं ते ऑर्डर.
काही व्हिडिओ काढायचा असेल काही म्हणजे तुम्हाला, तर तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर भेटून जाईल.
येस,
म्हणजे कसं ओपनिंगची परत गाड्या घेतात सर्व काय. आपल्या अकाउंटचं नाव काय प्रेम?
हा, Prem creation.
Prem creation. Contact number
Contact number सांगू?
नको नको, तो लिहून देतो. कॉन्टॅक्ट नंबर मेसेजमध्ये टाकून देईल, तुम्ही मला मेसेज करा त्याला इंस्टाग्रामला, तर तुम्हाला सर्व. तुला कोण तुला काय केक लागा मोदकला? चलो येऊ आता लवकरच परत. आज आकाश भाऊचा ड्रीम कंप्लीट झालेला आहे आमच्याकडनं, दुसरा ड्रीम, तिसरा बाकी फक्त.
उद्या पार्टी आहे.
या बघा इकडे,
पार्टी उद्या.
इकडे बघा, या कॅमेरामध्ये.
तर गाईज फायनली आता हार फुलं जे ऑर्डरचं बरंच सामान आहे, आर्किड विर्किड घेतले. नंतर जाऊया आता ऑर्डरला कंटिन्यू करूया. माहिती सकाळी का हालत होती मला, किती काम करत जा ऑर्डरचा, आणि मी झोपले खुर्चीवर गेलो सगळ्या त्यावेळी खुर्चीवर बसल्या बसल्या झोपलो बसलो आणि झोपलेलो मी खुर्चीवर बसल्या बसल्या काही.
सर्दीमध्ये खूप त्रास होतो, सर्दीमध्ये झालं.
नंतर मग माझं ना डोकं असं दुखायला लागलं. किती बोलतो ओ शेट उठो और जाओ उद्या गाडीमध्ये जाके सो जाओ. तर मग समोर मेडिकल डोक्याची गोळी घेतली, गोळी त्या दुसऱ्या गाडीमध्ये तशीच आहे, एक गोळी खाल्ली आणि एक तो नाही का ओरिओचा ज्यूस ॲपलचा तो पिला, जरा बरं वाटलं. आणि मग सकाळी येताना मग इंजेक्शन घेतला,
हो, तुम्ही बोलता आणि केंद्र नुसतं पोच देतोय मागून.
एक इंजेक्शन घेतला. मग नंतर
दे मी बोलू का, तुम्ही पकडू का?
हा नंतर ना नंतर डॉक्टरकडे इंजेक्शन घेतला आणि एक सर्दीचे औषध घेतले आणि झोपलो. तसाच खाल्लं पण नाही, तशी ते गोळ्या बिळ्या खाऊन टाकल्या वैतागून झोपलो. नंतर एसके मला वाटलं एसके विस्के आले असेल घरी, तर एसके बोलते मी घरी झोपली.
एसके बिस्के. अरे दरवाजा खोलते ही नहीं है, दरवाजा ही नहीं खोलते, सो गए तो एक बार.
पापा भी फोन करून झोपलो. मेरे को कितना कॉल है मैंने किती बीस कॉल कस्टमर से मैं साइलेंट मोड पर डाल के रख के सो गया था.
संतोष से कम से कम बाईस के तेईस और कॉल किया तो एक बार उठाए
क्यों कौन?
हा ना,
संतोष.
हाँ भाई तो डेंजर है मेरा भाई ला कॉल केलेला डायरेक्ट वो मेरा दरवाजा भी नहीं खोला, मैं इंजेक्शन लेके मेरा पेट दुख रहा है पूरा.
मैं तो सुबह में भागने वाला था दुकान से, फिर बोला कि जाने दे, ऑर्डर है.
हा ना, असं ऑर्डर
मैं कॉल नहीं उठाता.
चाललो आपण आता परत घरी आपल्या. आणि कितीला पण घेऊन आलोय, जसं ऑर्डरला जायचं आहे. तर इकडे हर्षद आलेला आहे, शुभम, शुभमचा बेस्ट फ्रेंड आहे छोट्यापणीपासून. किती वर्षापासून?
आम्ही पंधरा पंधरा सोळा वर्ष होलो.
एवढे वर्ष होते ना तुम्ही? नाही जास्त
नाही नाही,
सतरा
काय काय
जास्त ना.
पाच वर्ष होतं आलेलो ना मी या गार्डनला.
मग हा किती वर्ष? सव्वीस वीस वर्ष झाले.
पंचवीस सव्वीस म्हणजे वीस वर्ष झाली.
वीस वर्ष तुमचा फोटो बघितलेला मी तो, वीस वर्ष झाले. हा मग गोव्याचा फोटो.
सातला गेलतो आपण.
अरे असं
<laughs> तर इथे किती आलाय आमचा किती पंधरा वर्षापासून आमच्याकडे.
दहा वर्षांत हा.
किती तू किती चालू हुआ? दस चालू हुआ ना? ज्यादा पंधरा बारा ना, बारा वर्ष झाले. इथं बाबा आहे. नाही रे,
पाचला आलतो आम्ही, सातला गेलो.
गोव्याला.
हा, सातला गेलो.
चला गोवा जाऊया.
दोन हजार पाचला आलतो आपण तिथे.
आता आरती करून घेऊया पहिले. आरती बाकी आहे. आरती झाल्यावर परत ऑर्डरला जायचंय. ऑर्डरचं काम करून घेऊया आणि रात्री परत चिल्लर घेऊन प्रत्येकाला बसूया.
तांदूळ दे, तांदूळ दे.
<laughs> नोटा आज नोटा दहा
नाही, आज नव्हता का?
यांनी अख्खे
रुपये.
जिंकून आले वाटतं.
चिल्लर, मी डब्बा भरलेला चिल्लरचा आणि अं, हा फक्त दहा पंधरा रुपये चिल्लर घेऊन आले ना.
<laughs>
आता आता अख्खे चिल्लर घेऊन गेला आमचे. आज परत आज परत चिल्लर घेऊन ये.
जागा चेंज केली म्हणून जागा चेंज केली शाने.
परत मी माझे काढून घे.
मी जिंकलो लाचचा डाव, चौका पाच छक्का.
दोन रुपयाचा डाव होता.
मला तीन छक्के आले ते काल.
नाही बाई.
मला तीन छक्के आलेले काल, कोणच नाही आला समोर. तीन छक्का आया था. छे छे छे. हाँ, एक दो दो रुपये खेल रहे थे टाइम पास. बडा नहीं, दो दो रुपये अपने इधर. चला, आमचा शेट उठलाय. चल अल्ले, आरतीच्या टायमाला उठली पोरगी, उठली रे पोरगी.
बरोबर टायमावर उठला बघ.
हा छी बाबा, मम्मा कशी करते?
एक आसपन प्राशन केले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू भावारती ओ वाळू तुझ जय देव जय देव. व्याघ्र परिबंध सुंदर नारी पंचानन मोहन मात्रे उच्चारी शतकोटीचे देवाचे उच्चारी रघुती नाम दासांतरी. जय देव जय देव जय श्री शंकरा व स्वामी शंकरा. आरती ओ वाळू जय देव जय देव
बोले.
ए गायत्री, मी पाठवतो तुला फोटो चांगला.
चार बजे हम लोग मार्केट पहुंचेंगे.
तर काही मस्त ऑर्डर पूर्ण कंटिन्यू झालेली आहे, पूर्ण नीट झाली मस्त. तीन वाजले आणि आता आपण निघूया घरी जायला.
घरी जाऊन दोन तास झोपायचा आणि पाच वाजता मार्केटला उठून जायचं.
तर बघा किती मेहनत करतो आम्ही. आता तुम्हाला समजा तीन तीन वाजेपर्यंत तीन वाजेपर्यंत ऑर्डर कंटिन्यू केलेली आहे. दोन्ही ऑर्डर कंटिन्यू झाली तीन वाजता. आता दोन तास झोपायचा फक्त आणि पाच वाजता मार्केट जायचं. आणि पाऊस यायला लागलाय.
एक पाऊस पडतोय.
कुछ नाही, आपल्याला गाडीला आहे, टेन्शन नाही नाही. आणि आम्ही बोरगावकर दादांच्या घरी ऑर्डर केलेली. खूप मस्त नाश्ता पण भेटला.
कुत्रा
तिकीट खोल.
कुत्रा माझ्या मागं लागलेला.
हम्म, काटेंगा तो नहीं ना? मैं तो भाग जाऊंगा ऊपर तेरे को छोड़ के. रुक, मैं आगे जाता हूँ. फटी हुई रात के कुत्ते पीछे लगता है. चल.